म्हणजेच देवाभाऊंचे या युवा प्रेरणा संवाद मेळाव्यामध्ये मी हार्दिक हार्दिक स्वागत करते. आपण सर्वांनी पुढच्या कार्यक्रमाच्या टप्प्याकडे वळतोय आणि मी मागे विनंती करते, जे जे मला युवक उभे दिसत आहेत त्यांनी सर्वांनी स्थानापन्न व्हायचंय. मी आता पुढच्या कार्यक्रमाच्या टप्प्याकडे वळते. आपण प्रमुख पाहुण्यांचा स्वागत आणि सत्कार करतोय. मी भाजप युवा मोर्चाचे प्रदेश अध्यक्ष अनुपदादा मोरे यांना विनंती करते की प्रदेश युवा मोर्चातर्फे आपण देवेंद्रजींचं स्वागत आणि सत्कार करणार आहोत. सर्व महामंत्र्यांना सुद्धा विनंती आहे की आदरणीय देवाभाऊंचा स्वागत आणि सत्कार आपण महाराष्ट्र प्रदेश युवा मोर्चाच्या वतीने करतोय. त्यानंतर सर्व जिल्हाध्यक्ष pune शहर, pune उत्तर, pune दक्षिण आणि पिंपरी चिंचवड यांना विनंती आहे की प्रदेश युवा मोर्चानंतर आपला स्वागत आणि सत्कार होणार आहे. युवतींना विनंती आहे की अहिल्यादेवी होळकरांच्या त्रिशताब्दी निमित्तचा कार्यक्रम आहे, आपल्या हातून देखील सत्कार होणार आहे. बोला भारत माता की, भारत माता की. आदरणीय विक्रांत दादांना विनंती आहे आपण एक रुपया जॉईन व्हायचं. भारतीय जनता युवा मोर्चाचा एकच चर्चा, एकच चर्चा. pune शहर, pune शहराचे अध्यक्ष करणजी मिसाळ, pune उत्तर संदीपबाबा सातव, pune दक्षिण साकेत जगताप, पिंपरी चिंचवड राज तापकीर आणि त्यांच्या वतीने pune शहराच्या युवा मोर्चाच्या टीमच्या वतीने सुद्धा वतीने सुद्धा सत्कार होतोय. ताबडतोब पटापटा आपण सत्कार करणार आहोत. युवतींना विनंती आहे, युवतींना विनंती आहे.
पलीकडच्या
pune शहर युवा मोर्चातर्फे सुद्धा सत्कार होतोय. एकच चर्चा, एकच चर्चा.
युवकांच्या युवतींच्या वतीने या ठिकाणी ताई सन्मान करतायत. ज्यांचा सन्मान होतोय तेजस्विनी प्रियाताई यांच्या शुभहस्ते हा सन्मान या ठिकाणी युवतींच्या वतीनं सन्मान होतोय. तेजस्विनी ताई, प्रियाताई यांच्या शुभहस्ते आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा सन्मान होतोय. जे नेहमीच म्हणतात मैं समंदर हूं लौटकर जरूर वापस आऊंगा, असं म्हणत पुन्हा एकदा महाराष्ट्रातील जनता जनार्दनाचा आशीर्वाद ज्यांना लाभला आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावर जे विराजमान झाले ते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब या ठिकाणी उपस्थित होत आहेत. त्यांचं जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करूयात.
पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचा भारतीय जनता युवा भारतीय जनता पक्षातर्फे जे त्रिशताब्दी जन्मोत्सव साजरा करतोय त्याच्या नियोजन समितीच्या वतीने आदरणीय विजूभाऊ चौधरी आणि त्यांच्या टीमला विनंती करते की त्या नियोजन समितीच्या वतीने आदरणीय देवाभाऊंचा आपण स्वागत आणि सत्कार करतोय. महाराष्ट्र प्रदेश भाजपा संयोजन समिती यांच्या वतीने हा सत्कार होतोय.
कार्यक्रमाच्या कार्यक्रमाला आपल्याला उशीर होतोय आणि त्यामुळे आदरणीय चंद्रकांत दादांच्या सूचनेनुसार आदरणीय चंद्रकांत दादांच्या सूचनेनुसार प्रदेश युवा मोर्चातर्फे आम्ही सर्वांना, सर्व मान्यवरांना इथूनच वंदन करतो आणि आपला सत्कार करतो. आदरणीय देवाभाऊंचा सत्कार इथे संपन्न झालाय. पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर या नुसत्या सामान्य राजमाता नव्हत्या, तर प्रचंड दुर्दम्य इच्छाशक्ती आणि दूरदृष्टी असलेल्या महान नेत्या होत्या. चौंडी येथे अहिल्या मातांचे जे जन्मस्थळ आहे तेथे त्याचे जतन आणि संवर्धन करण्यासाठी त्या देवाभाऊंच्या नेतृत्वाखाली सहाशे एक्क्याऐंशी कोटी रुपयांचा आराखडा मान्य केलेला आहे. अखिल भारतीय स्तरावर एक प्रेरणास्थान, तीर्थस्थळ म्हणून हे नावारूपाला येणार आहे आणि चौंडी हे येणाऱ्या काळात एक राष्ट्रीय स्मारक म्हणून निर्माण करायचं आहे. कार्यक्रमाच्या पुढच्या टप्प्याकडे मी वळतीये. कार्यक्रम pune शहरात होतोय आणि pune शहरात होत असताना अनेक pune शहरातले युवक सुद्धा इथे मला जमलेले दिसतात. pune शहराच्या भाजप युवा मोर्चाचं नेतृत्व करणारा आमच्या सर्वांचा लाडका pune शहर युवा मोर्चाचा अध्यक्ष करण मिसाळ यांना मी की प्रास्ताविकवर मनोगत आपण व्यक्त करावं.
वाईड मध्ये काढ ना. जेवढं होतं तेवढं थोडस थोडस.
व्यासपीठावर सर्व उपस्थित आपल्या राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, चंद्रकांत दादा पाटील, माधुरीताई, योगेशजी अण्णा टिळेकर, राजेशजी पांडे, विक्रांत दादा पाटील, हेमंत भाऊ रासने, विजयजी चौधरी, धीरजजी घाटे, अनुपदादा मोरे, श्रीनाथजी भिमाले, सुदर्शन दादा पाटसकर, योगेश मेन, निखिल चव्हाण, बरेच नावं आहेत. जसं निवेदिताताई बोलले, आपल्याला वेळ कमी आहे म्हणून बाकी सगळे जे मंचावर उपस्थित आहेत, मला माफ करा, मी सगळ्यांचे नावं घेत नाहीये. आणि सगळे pune शहरचे आपले कार्यकर्ते ज्यांनी इथं सगळ्या नियोजनमध्ये हात लावलाय त्या सगळ्यांचा सगळ्यांतर्फे तुम्हाला नमस्कार. मी थोडक्यात उरकणार आहे कारण का साहेबांना उशीर झालाय जायला. आज आपण अहिल्याबाई देवी होळकरांच्या जयंतीनिमित्त इथं सगळे जमले आहोत आणि मला त्याच्यात एकच पॉइंट दिसत होता जो बोलावे.
धन्यवाद. युवा मोर्चाचे प्रदेशाचे अत्यंत सक्षम आणि ज्यांच्या नेतृत्वात लोकसभा आणि विधानसभा दोन हजार चोवीस अत्यंत सक्षमपणाने लढल्या गेल्या असे प्रदेशाध्यक्ष अनुपदादा मोरे यांना मी विनंती करते की आजच्या मेळाव्यासमोर आपण आपलं मनोगत व्यक्त करायचे. अनुपदादा मोरे.
व्यासपीठावर उपस्थित आपल्या राज्याचे कर्तृत्ववान, कार्यशील आणि दमदार मुख्यमंत्री माननीय आपले देवाभाऊ, आपले मंत्री चंद्रकांत दादा, युवा मोर्चाचे प्रभारी विक्रांत दादा, महाराष्ट्र प्रदेशाचे सरचिटणीस राजेश पांडे सर, विजय चौधरी, धीरज पाटे या pune शहराचे अध्यक्ष आमदार योगेश अण्णा, माझे सहकारी महामंत्री हेमंत रासने आमदार सुदर्शन पाटसकर, योगेश मीर, निखिल चव्हाण, pune शहराचे अध्यक्ष करण मिसाळ, साकेत जगताप, राज तापकीर, संदीप सातव, प्रदेश पदाधिकारी अमृत मारणे, निवेदिता एकबोटे, तेजस्विनी कदम, कुणाल टिळक, भैरवी वाघ, प्रिया पवार, रौनक शेट्टी, नवनाथ पारखी, कुणाल मराठे, सचिन जायबे, अजित कुलते, अभिजित राऊत. आज पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर या तीनशे जयंतीनिमित्त आपल्या सगळ्या युवकांचं भाग्य आहे की देवाभाऊ तुम्ही आम्हाला आज वेळ दिली. आम्ही खूप वेळ मागत होतो, देवाभाऊ वेळ दिली याबद्दल आम्ही तुम्ही सगळ्यांचे आभार मानतो.
नमस्कार. सांगायला आज अत्यंत आनंद होतोय.
मी एकच सांगू शकतो आपल्या सगळ्यांना की जसं पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी जनतेसाठी न्यायाचं काम केलं, जनतेसाठी विजन ठेवलं आणि वेगवेगळे प्रकल्प केले, त्याच पद्धतीने आपले देवाभाऊ जनतेसाठी काम करतात, ते आपल्या युवकांसाठी एक विजन घेऊन पुढे जातात ते.
जनता पार्टीच्या अध्यक्ष आणि त्यानंतर
आणि या विजन पूर्ण करण्यासाठी आपल्या सगळ्या युवा मोर्चाचं कर्तव्य आहे की आपण देवाभाऊच्या मागे ताकदीने सगळ्यांनी उभं राहिलं पाहिजे. आणि देवाभाऊ तुम्हाला मी एक नक्की शाश्वती देतो, विधानसभेत
सातत्याने भेट होती.
आणि त्यामध्ये
तुम्ही म्हणला तसा अपेक्षित आम्ही काम करायचा प्रयत्न केला, पण आगामी येणाऱ्या महापालिका निवडणुकामध्ये तुम्ही नक्की सांगताल की युवा मोर्चाच्या सिंहाचा वाटा या महाराष्ट्रामध्ये होता.
कामगार क्षेत्र विशेष करून या भागामधील कामगार की जे गेल्या अनेक वर्षापासून
ज्या पद्धतीने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी समाजासाठी काम करताना युवतींसाठी केलं, स्त्रियांसाठी केलं, त्यांनी एक रोजगार निर्मिती केली, त्याच पद्धतीने आज देवाभाऊंनी आपल्यासाठी महाराष्ट्रामध्ये दावोसला जाऊन लाखो करोडची इन्व्हेस्टमेंट आपल्या इथे आणली.
त्यांच्या होते, लक्ष घालावं सांगितलं गेलं. आणि म्हणून सर्व कामगारांचा
मग ती स्टील इंडस्ट्री असेल, फूड इंडस्ट्री असेल, वेगवेगळ्या पद्धतीच्या इंडस्ट्री आणून युवकांसाठी रोजगार निर्माण केला.
आणि सर्व
त्यामुळे आम्ही सगळे युवक तुमचे आभार मानतो आणि एवढं बोलून थांबतो.
भारतीय जनता पार्टीच्या विचारधारेवर आणि
जय श्रीराम.
इंडिगो आणि जिला एजे ही जी कंपनी आहे, या कंपनीचे असणारे हे सर्व कामगार,
धन्यवाद अनुप दादा. देवेंजी, आदरणीय मोदीजी वाराणसीचं नेतृत्व करतात आणि वाराणसीचा दोन हजार चौदा पासून केलेला त्यांनी आपण सर्व विकास पाहिलाय.
या सर्व कामगारांनी
मात्र आपल्याच भाषणात आम्ही ऐकत होतो की पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर नसत्या तर कदाचित काशीचं हे स्वरूप आपल्याला बघायला मिळालं नसतं.
दोन तीन महिन्या अगोदर मुंबई आणि गोवा असणाऱ्या सगळ्या कामगारांनी त्यावेळच्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला
अनेक शिवमंदिरं अहिल्यादेवींनी बांधली आणि अहिल्यादेवी आणि राजमाता असा एक उपाधी मिळालेली त्या एकमेव होत्या.
आणि मग त्यांच्या असणाऱ्या मागण्यांसाठी
ही युवा प्रेरणा सन्मान घेण्याचं कारण असं की त्यात सुद्धा एक युवती शासक होत्या आणि ही युवा प्रेरणा संवाद मेळाव्याची संकल्पना मांडलेले भारतीय जनता पक्षाचे महामंत्री आणि युवा मोर्चाचे प्रभारी असे आदरणीय विक्रांतदादा पाटील यांना मी भूमिका मांडण्याची विनंती करते.
इंडिगोची असणारी जी कमिटी आहे कमिटीबरोबर सातत्याने चर्चा करून त्यांचे असणारे जे प्रलंबित विषय आहेत त्या विषयांबद्दल
आज आपल्या सगळ्यांसाठी खरं तर अभिमानाची गोष्ट आहे की एकीकडे देशभरामध्ये पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या जय जयंतीनिमित्त, त्रिशताब्दी निमित्त अनेक कार्यक्रमांची मालिका साकारली जाते.
मी त्यांच्याशी चर्चा करत राहिलो. त्यांच्या मागण्या अतिशय होत्या. पगारवाढीच्या संदर्भात त्यांची ती मागणी होती, त्यासाठी विशेष करून प्रयत्न करावा केले आणि लक्षात आलं
महाराष्ट्रभरामध्ये अनेक कार्यक्रम महाराष्ट्राच्या गल्ली बोळामध्ये साकारण्याचा प्रयत्न भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून अविरतपणे सुरू आहे.
देशभरामध्ये हजारापेक्षा जास्त इंडिगो या
आणि या pune शहरामध्ये महाराष्ट्राचा भारतीय जनता युवा मोर्चाचा अहिल्यादेवी होळकर यांच्या सन्मानार्थ आयोजित युवा प्रेरणा संवाद कार्यक्रम आज या ठिकाणी आपण साकारतोय.
टूर कंपनीबरोबर काम करतात. त्यामुळे आता मुंबई आणि गोवा या दृष्टिकोनातून आता विचार करणं अजूनही कठीण आहे. आणि म्हणून देशभरामध्ये
आणि या कार्यक्रमाला ज्यांची विशेष उपस्थिती आहे, आपल्या सगळ्यांचे लाडके आदरणीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, ज्यांनी महाराष्ट्राच्या जनाजनाच्या मनामनामध्ये स्थान प्राप्त केलं, असे आदरणीय लाडके devendra fadnavis साहेब, आदरणीय देवाभाऊ यांचं मी मनापासून स्वागत करतो.
पगारवाढीचा विचार करावा, त्यासाठी त्यांनी एक विशेष असं धोरण करावं, या संदर्भातल्या चर्चा गेले काही दिवस आमची सुरू होत्या. आणि आज त्या संदर्भातली जी बैठक आहे ती बैठक झाली, सकारात्मक बैठक झाली.
सन्माननीय आपले नेते, ज्यांनी नेहमी दिशा देण्याचं काम, मार्गदर्शन करण्याचं काम केलं, आदरणीय चंद्रकांतदादा पाटील साहेब, मंचावर उपस्थित सर्वच ज्येष्ठ
या सर्व कामगारांच्या पगारवाढीच्या संदर्भामधला जो निर्णय देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी, महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी, या सर्व आणि सर्व भारतीय जनता पार्टीच्या मान्यवर नेत्यांनी जो विचार केला की कामगार क्षेत्रामधील कोणावरतीही अन्याय होणार नाही या दृष्टिकोनातून येणाऱ्या काळात काम करावं आणि त्या दृष्टिकोनातून हा निर्णय घेतला. त्यांच्या सर्वांच्या पगारवाढीच्या संदर्भातला हा निर्णय हा आज घेण्यात आलेला आहे आणि मला खात्री आहे की येणाऱ्या काळामध्ये जसं आज इंडिगोच्या बाबतीमध्ये घडलं आहे तसंच इतरही विमानतळ असेल किंवा वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये काम करत असणाऱ्या कामगारांच्या बाबतीमधल्या असणाऱ्या अशा ज्या समस्या की ज्या प्रलंबित आहेत त्यांना सुद्धा येणाऱ्या काळामध्ये
त्यांना सुद्धा विनंती, अहिल्यादेवींचं वेशभूषा करून आर्याने आत्ता झालेल्या स्पर्धेमध्ये
हे भारतीय जनता पार्टीच्या महिला मोर्चाकडून जाईल हे मी आपणा सर्वांना आश्वासित करतो.
देवाभाऊ दिसतात. मी आपल्याला विनंती देवाभाऊ दिसतात मी आपल्याला विनंती करते की इथे उपस्थित हजारो युवकांना आपण प्रेरणा द्यावी.
मुख्यमंत्री यांचं आणि त्याचबरोबर त्या व्यवस्थापन कमिटीचं सुद्धा कामगारांच्या दृष्टिकोनातून घेतल्या गेलेल्या या निर्णयाबद्दल त्यांचं मनपूर्वक धन्यवाद देतो.
भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, पुण्यश्लोक अहिल्या माता की, पुण्यश्लोक अहिल्या माता की, जय भवानी,
जी राजधानी होती, पण त्याच्या पलीकडे जाऊन संपूर्ण भारतामध्ये हिंदू धर्माची प्रतीकं असलेली ही जेवढी मंदिरं होती, जेवढे घाट होते, जेवढी
या विषयासाठी काम कर
जय भवानी.
वाळके, राणी
त्यांच्यापर्यंत
हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक
लक्ष्मीबाई महिला ग्रामीण राणी लक्ष्मीबाई महिला ग्रामीण या भागात काम केलंय, बचत गटामार्फत काम आहे.
छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो.
मोनिका खेरा वीस हजार लोकांना रोबो लोबोराने कोविड लसचं लसीकरण केलंय.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो.
वेशभूषा स्पर्धेचं आता आपण पारितोषिक देतोय. पहिलं पारितोषिक आहे आर्या खोबरे.
लोकमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर
पहिला पारितोषिक आर्या खोबरे यांना विनंती आहे अहिल्या देवींचा अहिल्या देवींचं वेशभूषा करून आर्याने आत्ता झालेल्या स्पर्धेमध्ये
यांच्या तीनशेव्या जन्मजयंतीच्या निमित्ताने भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीनं आयोजित युवा प्रेरणा संवाद
चांगली पगारवाढ व्हावी.
आदरणीय देवेंद्रजींना मी सांगू इच्छिते, आम्ही युवा मोर्चातर्फे एक वेशभूषा स्पर्धा घेतली आणि आर्या खोबरे हिने अहिल्या देवींचा वेश परिधान केला होता आणि तिने एक सादरीकरण केलं, त्यात तिला प्रथम क्रमांक मिळालाय.
कार्यक्रमामध्ये मंचावर उपस्थित असलेले राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील मंचावर उपस्थित, आमदार विक्रांत पाटील, योगेश टिळेकर, शंकर जगताप, हेमंत रासने, अनुप मोरे, राजेश पांडे, धीरज घाटे, विजय चौधरी, निवेदिता एकबोटे, करण मिसाळ, त्याचप्रमाणे श्रीनाथ भीमाले, शत्रुघ्न काटे, संदीप सातव, सुदर्शन पाटसकर, राज तापकीर, निखिल चव्हाण, संकेत जगताप, योगेश मैन, अमृता मारणे, कुणाल टिळक, तेजस्विनी कदम, नवनाथ पडळकर, गणेश कळमकर, वर्षाताई भोसले, मंचावरील सर्व मान्यवर ज्यांचा आपण सत्कार केला
तिचा सत्कार आदरणीय देवाभाऊंच्या हस्ते होतो. देवाभाऊ, आदरणीय देवेंद्रजी, आदरणीय देवेंद्रजी आपण सत्कार करताय तोपर्यंत मला जे काही सुचतंय ते आपल्यासमोर मी बोलते. अहिल्या माता या अतिशय अशा माता होत्या की ज्यांना राजमाता ही पदवी त्या माता असतानाच गेल्या, त्यांना देवी ही पदवी देखील मिळाली. त्या कधीच परकीयांसमोर झुकल्या नाहीत आणि अहिल्यादेवी अखिल विश्वात आपले अढळ स्थान प्राप्त करून आहेत. आपल्या राज्याला देखील त्यांनी नुसतं सांभाळलं नाही तर त्याची ग्रोथ केली आणि आपल्यामध्ये आम्हाला आदरणीय राजमाता अहिल्यादेवी होळकरांचे सर्व गुण आदरणीय देवाभाऊ दिसतात.
कार केला
मी आपल्याला
ते आमच्या सर्व
त्या आमच्या सर्व
विनंती करते की इथे उपस्थित
कर्तृत्ववान.
कर्तृत्ववान युवा भगिनी आणि उपस्थित सर्व
हजारो युवकांना आपण प्रेरणा द्यावी.
तकलीफ है के लिए भारतीय जनता पार्टी
माझ्या भगिनी आणि बंधूंनो,
आज आपण सगळे लोक पुण्यश्लोक
काम करेगी और हमने ये काम जैसे शुरू कर दिया,
लोकमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीच्या निमित्ताने एकत्रित आलो.
भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, पुण्यश्लोक अहिल्या माता की, पुण्यश्लोक अहिल्या माता की जय.
आपल्याला कल्पना आहे की की मुघलांचं राज्य गेलं आणि इंग्रजांचं राज्य आलं, मध्ये काहीच नव्हतं. हे खरं नाही. जवळपास शंभर सव्वाशे दीडशे वर्षाचा कार्यकाळ आपण बघितला
भवानी, जय भवानी.
उनके साथ में
तर छत्रपती शिवरायांनी जे हिंदवी स्वराज्य स्थापन केलं होतं ते हिंदवी स्वराज्य हे या भारतामध्ये वेगवेगळ्या प्रांतामध्ये वेगवेगळ्या स्वरूपामध्ये त्या ठिकाणी आपलं राज्य चालवत होतं आणि त्यातलंच माळव्यातलं राज्य जे होळकरांच्या रूपानं त्या ठिकाणी प्रस्थापित झालं,
हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. लोकमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर
देश भर
ते राज्य चालवण्याची जबाबदारी मल्हारबांनी, मल्हारराव होळकरांनी
यांच्या तीनशेव्या जन्मजयंतीच्या निमित्ताने
स्केल में काम,
त्या ठिकाणी पुण्यश्लोक अहिल्यादेवींवर दिली.
भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीनं आयोजित
न्याय की भूमिका
आणि अठ्ठावीस वर्ष राज्य कारभार ज्या प्रकारे अहिल्याबाईंनी चालवला, एक उत्कृष्ट अशा प्रकारचा तो राज्य कारभार होता.
युवा प्रेरणा संवाद कार्यक्रमामध्ये मंचावर उपस्थित असलेले राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील, मंचावर उपस्थित आमदार विक्रांत पाटील,
मगाशी विक्रांतने आपल्याला सांगितलं, त्यांच्या राज्य कारभारामध्ये जो सामान्य माणूस होता तो सर्वप्रथम होता, कारण हीच शिकवण छत्रपती शिवरायांनी आपल्याला दिली होती.
योगेश टिळेकर, शंकर जगताप, हेमंत रासने, अनुप मोरे, राजेश पांडे, धीरज घाटे, विजय चौधरी, निवेदिता एकबोटे, करण मिसाळ, त्याचप्रमाणे श्रीनाथ भीमाले, शत्रुघ्न काटे, संदीप सातव, सुदर्शन पाटसकर, राज तापकीर, निखिल चव्हाण, संकेत जगताप, योगेश मैन, अमृता मारणे, कुणाल टिळक, तेजस्विनी कदम, नवनाथ पडळकर, गणेश कळमकर, वर्षाताई भोसले, मंचावरील सर्व मान्यवर ज्यांचा आपण सत्कार केला ते आमच्या सर्व कर्तृत्ववान युवा भगिनी आणि उपस्थित सर्व माझ्या भगिनी आणि बंधूंनो,
छत्रपती शिवराय हे छत्रपती होते, पण त्याच वेळी ते श्रीमंत योगी होते. तसंच अहिल्यादेवी या महाराणी होत्या, पण त्याच वेळी त्या पुण्य श्लोक होत्या. जर आपण बघितलं तर या संपूर्ण व्यवस्थेमध्ये व्यक्ती केंद्रित व्यवस्था आणि त्या व्यक्ती केंद्रित म्हणजे शेवटच्या व्यक्तीचं उत्थान झाला पाहिजे अशा प्रकारचा राज्यकारभार त्यांनी चालवला. आजही आपण बघतो देशभरामध्ये त्यांनी तयार केलेले सरोवर असतील, तलाव असतील महाराष्ट्रामध्ये, मध्य प्रदेशामध्ये उत्कृष्ट जलसिंचनाचा नमुना आपल्याला पाहायला मिळतो.
आज आपण सगळे लोक पुण्यश्लोक
त्यांनी तयार केलेल्या बावड्या असतील, त्या ठिकाणी
जो जो समस्या
लोकमाता अहिल्यादेवी होळकर
पायऱ्यांच्या विहिरी त्या
का हल निकल नहीं रहा,
यांच्या तीनशेव्या जयंतीच्या निमित्ताने एकत्रित आलो.
काळामध्ये अशा अशा ठिकाणी त्यांनी तयार केल्या ज्या भागामध्ये पिण्याच्या पाण्याचा दुष्काळ असायच्या, पण अशा प्रकारचं जलशास्त्र हे त्यांनी वापरलं की त्या विहिरी कधी आटत नाही, त्यातलं पाणी कधी कमी होत नाही आणि त्या भागातल्या लोकांचा दुष्काळ हा कायमचा संपवण्याचं काम हे पुण्यश्लोक अहिल्या मातांनी केलं.
आपल्याला कल्पना आहे की उद्याची जयंती आहे आणि त्याच्या पूर्वसंध्येला आज आपण सगळे एकत्रित आलो. तीनशे वर्षापूर्वी जन्मलेल्या लोकमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी तीनशे वर्षानंतर देखील त्यांची आठवण का काढली जाते?
आणि म्हणून त्यांचं जे जलसंधारणाचं काम आहे, जलसंचयाचं काम आहे, हे देखील मला असं वाटतं आजच्याही परिस्थितीमध्ये जसं आपण शिवकालीन जलसंचयाचं काम करतो तशाच प्रकारचं अहिल्याकालीन जलसंचयाचं काम देखील अतिशय उत्तम झालेलं आपण बघितलं.
तीनशे वर्षानंतर देखील त्यांचा राजकारभार, त्यांचा लोकव्यवहार या प्रत्येक गोष्टीची आठवण का काढली जाते?
खरं म्हणजे शेतकऱ्यांना पूर्णपणे संरक्षण मिळालं पाहिजे
तर खऱ्या अर्थानं या संपूर्ण भारतामध्ये
एयरपोर्ट
अशा प्रकारचे नियम त्यांनी तयार केले होते.
ज्यावेळी परकीय आक्रमकांनी
सावकाराकडनं शेतकऱ्याची पिळवणूक होऊ नये असे नियम त्यांनी
क्या सेवा
भारतावरच केवळ आक्रमण केलं नाही, तर भारतीय संस्कृतीची जी पाळंमुळं आहेत ती खोडून काढण्याचा प्रयत्न केला
तयार केले होते. एक कर पद्धती तयार केली होती. अशी कर पद्धती ज्या कर पद्धतीमध्ये गरीबाला सवलत होती आणि
इसी तरह से
परकीय आक्रमकांना माहिती होती.
श्रीमंताकडनं कर घेतला जात होता, पण या कर सवलतीमध्ये कोणावरही जास्तीचा कर लादला जात नव्हता.
सारी परिवार के
आणि दुष्काळाच्या काळामध्ये कोणाकडनं कर घेतला पाहिजे, दुष्काळाच्या काळामध्ये काय कारवाई केली पाहिजे, या सगळ्या गोष्टीची अतिशय सुंदर सांगड ही आपल्याला अहिल्या देवींच्या आज्ञापत्रातनं त्या ठिकाणी वाचायला मिळते.
सालों से दिया गया। अपेक्षा है नरेंद्र मोदी सरकार, राज्य की दोनों सरकार विनंती
आणि म्हणूनच हा सगळा राज्य कारभार चालवत असताना त्यांना हे माहिती होतं की अर्थव्यवस्था मजबूत असेल तर राज्य चांगलं चालेल.
है जल्द से कैसी हो।
त्यांनी त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे मगाशी सांगितलं बुनकर आणले, वेगवेगळे कलावंत आणले.
हमने दो बार
आजही माहेश्वरी साडी ही संपूर्ण देशामध्ये प्रसिद्ध आहे, पण त्यांनी केवळ बाहेरून बुनकर आणून त्यांच्याकडनं ती विणून घेतली नाही, तर तिथल्या महिलांना, तिथल्या लोकांना, तिथल्या बुनकरांना प्रशिक्षित केलं आणि एक मोठी व्यापारपेठ उभी केली.
मीटिंग पंद्रह पंद्रह दिन में पंद्रह दिन जो समस्या उनकी तरफ से ही यहाँ कामगार
अहिल्या देवींच्या राज्यामध्ये त्या ठिकाणी आयात निर्यातीचं धोरण होतं, त्याकरता वकील त्यांनी नेमले होते आणि त्या माध्यमातनं आयात निर्यातीच्या माध्यमातनं आपलं राज्य हे समृद्ध करण्याचं काम त्यांनी केलं.
सपोर्ट होनी चाहिए, अच्छी तरह से चलनी चाहिए, करने होनी चाहिए। आवश्यक सेवा है यहाँ पर ये सब
आणि ज्याचा उल्लेख या ठिकाणी झाला की अहिल्या देवींनी सर्वात जास्त दानशूर अशा प्रकारच्या अहिल्या देवी होत्या.
डिस्टर्ब न होना आने वाले।
संपूर्ण भारतात एवढ्या मोठ्या प्रमाणात त्यांनी त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारची स्थापत्याची कामं केली, पण ही सगळी करत असताना ती सगळी आपल्या वैयक्तिक निधीतनं त्यांनी केली, राज्याच्या पैशाला त्यांनी कधी हात लावला नाही. आणि आपण जर माहेश्वरला जाऊन बघितलं तर त्या ठिकाणी अहिल्या देवी यांनी इतकं मोठं साम्राज्य उभं केलं आहे, पण त्या मात्र छोट्याशा जागेत राहताना आपल्याला पाहायला मिळतात, साधी भांडी वापरताना आपल्याला पाहायला मिळतात, साधं जीवन जगताना आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजे श्रीमंत योगी जसं आपण म्हणतो की श्रीमंती आहे पण तरी देखील ती मला भोगायची नाही आहे, ही समाजाची आहे, जनतेची आहे, हे जे काही आहे ते जनतेकरता मला वापरायचं आहे, अशा प्रकारच्या विचाराने त्यांनी राज्यकारभार चालवला. आपल्याला माहिती आहे ऑपरेशन सिंदूरच्या काळामध्ये आपल्या दोन महिला ऑफिसर आपल्याला ब्रीफ करायला यायच्या, कारण आपल्याला मोदीजींनी विशेषतः महिलांना वैमानिक असतील, लढाईच्या कॉम्बॅट ऑपरेशन असेल, फ्रंटलाईन ऑपरेशन असेल, सगळीकडे आपल्या महिला ऑफिसर्सला त्या ठिकाणी संधी दिली, स्थान दिलं. पण त्या काळामध्येही अहिल्यादेवी पहिल्या अशा सेनानी होत्या, पहिल्या अशा शासक होत्या की ज्यांनी पूर्णपणे महिलांची सैन्याची तुकडी तयार केली आणि या तुकडीला प्रशिक्षित करून त्यांच्या माध्यमातून सुरक्षेची एक मोठी फळी तयार केली होती. त्या काळामध्ये.